घेणार आहोत. मित्रांनो, आधुनिक भारतातील एक श्रेष्ठ व कर्ते समाजसुधारक म्हणून ज्यांच्याकडे बघितलं जातं, तसेच महिला सबलीकरणासाठी म्हणजेच महिलांचं शिक्षण, त्यांचे हक्क, विधवा पुनर्विवाह यासाठी ज्यांनी आपलं अख्खं आयुष्य वाहिलं, तसेच घातक सामाजिक प्रथेवर ज्यांनी बंड पुकारलं, असे समाजसुधारक म्हणजे महर्षी धोंडो केशव कर्वे. मित्रांनो, परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचं असलेलं हे व्यक्तिमत्व आहे, ज्याच्यावर आयोगाने बऱ्याचदा प्रश्न विचारलेले आहे आणि विचारत पण असतं. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या टॉपिकला. महर्षी धोंडो केशव कर्वे यांचा जन्म अठरा एप्रिल अठराशे अठ्ठावन्न रोजी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मुरुड तालुक्यातील शरवली या गावी त्यांचा जन्म झालेला आहे. मित्रांनो, महर्षी धोंडो केशव कर्वे यांना अण्णासाहेब देखील म्हटलं जायचं. त्याचप्रमाणे कर्वे यांचं जे प्राथमिक शिक्षण होतं ते मुरुड या ठिकाणी त्यांचं प्राथमिक शिक्षण झालेलं आहे व त्यांचे जे शिक्षक होते ते सोमन गुरुजी हे त्यांचे शिक्षक होते. मित्रांनो, अठराशे शहात्तर मध्ये त्यांनी सहावीची परीक्षा देण्यासाठी कुंभार्ली घाटातून एकशे पंचवीस मैलाचं अंतर तीन दिवसात पार केलं व ते सातारा या ठिकाणी पोहोचले व त्या ठिकाणी त्यांनी त्यांची जी सहावीची परीक्षा होती ती त्यांनी त्या ठिकाणी दिली. मित्रांनो, यावरून आपल्याला असं दिसून येते की त्यांची जी शिक्षणापर शिक्षणाच्या बाबतीत जी तळमळ होती ती लहानपणापासूनच किती तीव्र होती, किती तीव्र स्वरूपाची होती हे आपल्याला या प्रसंगावरून दिसून येतं. रत्नागिरीमध्येच एका मराठी शाळेमध्ये त्यांनी शिक्षकाची नोकरी केली. त्याचप्रमाणे पुढे अठराशे एक्क्याऐंशी मध्ये कर्वे हे मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण झाले. अठराशे चौऱ्याऐंशी मध्ये मुंबई येथील विल्सन कॉलेजमधून ते गणित विषयामध्ये बी एचं शिक्षण त्यांनी पूर्ण केलेले आहे. बघा, अठराशे चौऱ्याऐंशी मध्ये मुंबईच्या विल्सन कॉलेजमधून त्यांनी गणित विषयामधून बी एचं शिक्षण पूर्ण केलं. पुढे अठराशे शहाऐंशी मध्ये कर्वे यांनी मुरुड फंडाची स्थापना या ठिकाणी केलेली आहे. तसेच अठराशे सत्याऐंशी मध्ये ते एम एची परीक्षा देखील उत्तीर्ण झाले. अठराशे एक्क्याऐंशी मध्ये अठराशे एक्क्याण्णव मध्ये त्यांची जी पत्नी होती राधाबाई यांचं निधन झालं. मित्रांनो, त्यांच्या पत्नीच्या निधनानंतर त्यांनी महर्षी कर्वे यांनी अठराशे त्र्याण्णव मध्ये बेचाळीसव्या वर्षी पंडिता रमाबाई यांच्या शारदा सदनमधील गोदूबाई यांच्याशी पुनर्विवाह केला. मित्रांनो, हे ही जी घटना होती पुनर्विवाहाची ती त्यावेळेसच्या सामाजिक जी परिस्थिती होती त्यामध्ये ही घटना खूप नवी अशी होती, कारण की विधूर झालेल्या पुरुषांनी अल्पवयीन कुमारिकेशीच लग्न करण्याची त्या वेळेस ती प्रथा होती. पण कर्वे यांनी ही प्रथा मोडीस काढून त्यांनी जी ही आनंदीबाई होती, जी गोदूबाई होती यांच्यासोबत लग्न केलं होतं. लहान वयात मुलींचं लग्न करण्याची जी प्रथा होती त्या प्रथेचा कुठेतरी तिला थांबवलं पाहिजे किंवा ज्या लहान मुलींचं लग्न होतं व त्यांना कमी वयातच वैधव्य होतं व त्यांना जे समोरचं आयुष्य असतं ते एकट्यात काढावं लागतं, हे न झालं पाहिजे या हेतूने त्यांनी लग्न केलं व हे लग्न करून ज्यावेळेस ते त्यांच्या गावी गेले होते त्यावेळेस तिथल्या समाज समाजाने त्यांच्यावर बहिष्कार टाकला होता. ही अशी त्यांना यामुळे खूप वाईट परिस्थितीला देखील सामोरं जावं लागलं. मित्रांनो, त्याच वर्षी फर्ग्युसन कॉलेजमध्ये त्यांनी गणिताचे प्राध्यापक म्हणून रुजू झाले आणि ही नोकरी त्यांना मिळवण्या मिळण्यासाठी गोपाळकृष्ण गोखले यांनी त्यांना खूप मोलाची अशी मदत केली होती. अठराशे ब्याण्णव मध्ये महर्षी कर्वे हे डेक्कन एज्युकेशन सोसायटीचे आजीवन सदस्य बनले. पुढे कर्वे यांनी डेक्कन एज्युकेशन सोसायटी मार्फत स्टुडंट फंडाची स्थापना केलेली आहे. कर्वे यांनी स्थापन केलेल्या या ठिकाणी आपण संस्था पाहूयात आता. एकतीस डिसेंबर अठराशे त्र्याण्णव रोजी कर्वे यांनी पुणे येथे विधवा उत्तेजक मंडळी या नावाने संस्था स्थापन केली. या संस्थेमार्फत विवाहांचे ते मेळावा मेळावे घेत असत. अठराशे पासष्ट मध्ये विधवा विधवा विवाह उत्तेजक मंडळी नावाची संस्था ही महादेव गोविंद रानडे यांनी स्थापन केली होती. मित्रांनो, इथे आपण कन्फ्युज होऊ शकतो की विधवा विधवा उत्तेजक मंडळी तसेच विधवा विवाह उत्तेजक मंडळी, जी विधवा उत्तेजक मंडळी होती ती कर्वे यांनी स्थापन केली होती, तर विधवा विवाह उत्तेजक मंडळी ही महादेव गोविंद रानडे यांनी स्थापन केली होती. चौदा जून अठराशे शहाण्णव रोजी पुण्यातील सदाशिव पेठे येथे महर्षी कर्वे यांनी अनाथ बालिकाश्रम ही संस्था स्थापन केलेली आहे. एकोणीसशे सात मध्ये महर्षी कर्वे यांनी हिंगणे येथे महिला विद्यालयाची स्थापना केलेली आहे. पुढे एकोणीसशे दहा मध्ये महर्षी कर्वे यांनी लोकसेवेसाठी तन मन धन अर्पण करणारे कार्यकर्ते निर्माण करण्याच्या उद्देशाने निष्काम कर्ममेट ही, ही संस्था स्थापन केलेली आहे. बघा मित्रांनो, म्हणजे लोकसेवेसाठी किंवा समाजसेवेसाठी तन मन धन अर्पण करून काम करणारे जे कार्यकर्ते होते ते निर्माण करण्यासाठी त्यांनी निष्काम कर्ममठ नावाची संस्था स्थापन केलेली आहे. पुढे एकोणीसशे पंधरा मध्ये कर्वे यांनी कर्वे यांच्या वाचनामध्ये जपान वुमन्स युनिव्हर्सिटी हे पुस्तक आलेलं आहे. मग या पुस्तकाच्या प्रेरणा प्रेरणा घेऊन महर्षी कर्वे यांनी तीन जून एकोणीसशे सोळा रोजी भारतातील पहिलं महिला विद्यापीठ, बघा जपान वुमन्स युनिव्हर्सिटी या पुस्तकाच्या प्रेरणेमधून त्यांनी तीन जून एकोणीसशे सोळा रोजी भारतातील पहिले जे महिला विद्यापीठ होतं ते स्थापन केलेलं आहे. या विद्यापीठाचं जे नामकरण होतं ते भारतवर्षीय महिला विद्यापीठ असं त्याचं नामांकन पुढे करण्यात आलं होतं. त्याचप्रमाणे या विद्यापीठाचे जे पहिले प्राचार्य होते ते राघव भांडारकर हे या विद्यापीठाचे पहिले प्राचार्य होते. मित्रांनो, याचप्रमाणे एकोणीसशे वीस मध्ये सर विठ्ठल ठाकरसी यांनी एस एन डी टी महाविद्यालय म्हणजे जे आपलं भारतवर्षीय महिला विद्यापीठ होतं त्याचं नामांकन श्रीमती नाथीबाई दामोदर ठाकरसी, जी की त्यांची मातोश्री होती, यावर केलं जावं म्हणून त्यांनी त्या संस्थेला पंधरा लाख रुपयांचा निधी दिला होता. म्हणून पुढे त्या संस्थेचं नाव श्री नातीबाई दामोदर ठाकरसी म्हणजेच आपण आता त्याला एस एन डी टी महाविद्यालय असं देखील म्हणतो असे करण्यात आलं. एकोणीसशे एकोणपन्नासच्या विद्यापीठ विद्यापीठ अनुदान कायद्यानुसार या विद्यापीठास विद्यापीठाचा दर्जा देखील पुढे देण्यात आला. जागतिक ख्याती असलेले अल्बर्ट आईन्स्टाईन या शास्त्रज्ञाची प्रत्यक्ष भेट महर्षी कर्वे यांनी घेतलेली होती. तसेच ज्या त्यावेळेस शैक्षणिक परिषदा व्हायच्या त्या परिषदेला देखील ते उपस्थित राहत असत. एकोणीसशे छत्तीस मध्ये कर्वे यांनी महाराष्ट्र ग्राम प्राथमिक शिक्षण मंडळ नावाची जी संस्था होती त्यांनी ती एकोणीसशे छत्तीस मध्ये स्थापन केलेली आहे. पुढे एक जानेवारी एकोणीसशे चौवेचाळीस रोजी जातीभेद व अस्पृश्यता निर्मूलनासाठी महर्षी कर्वे यांनी समता मंच नावाची संस्था स्थापन केलेली आहे. बघा, एक जानेवारी एकोणीसशे चौवेचाळीस रोजी जातीभेद व अस्पृश्यता निर्मूलनासाठी कर्वे यांनी समता मंच नावाची संस्था स्थापन केली. याद्वारे त्यांनी मानवी समता हे मासिक देखील चालवले आहे. एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये समाजातील जातीभेद दूर करण्यासाठी त्यांनी जाती निर्मूलन संस्था स्थापन केली. पुढे अठरा एप्रिल एकोणीसशे त्रेपन्न रोजी सामाजिक परिषदेमध्ये केलेल्या भाषणामध्ये त्यांनी सामाजिक समतेशिवाय स्वातंत्र्य हे अर्थहीन आहे असं मत व्यक्त केलं. महर्षी कर्वे यांनी शिक्षण उद्योग मंडळ नावाची देखील संस्था स्थापन केली होती. महर्षी कर्वे यांनी सातारा येथे बाल मनोहर मंदिर देखील सुरू केलं होतं. महर्षी कर्वे यांच्या इतर जर संस्था आपण बघितल्या तर यामध्ये महिला अध्यापन शाळा जी की एकोणीसशे सतरामध्ये स्थापन करण्यात आली होती. तसेच पुणे येथे पुणे कन्या शाळा एकोणीसशे अठरामध्ये स्थापन करण्यात आली होती. सातारामध्ये त्यांनी कन्या शाळा देखील स्थापन केली होती. त्याचप्रमाणे वाईमध्ये त्यांनी एकोणीसशे एकोणपन्नास रोजी कन्या पुणे येथे महिला निवास ही संस्था एकोणीसशे साठ मध्ये त्यांनी स्थापन केली. मित्रांनो, महर्षी कर्वे यांच्याबद्दल इतर जे महान थोर व्यक्तिमत्व होतं त्यांनी त्यांच्याबद्दल जे गौरव व उद्गार काढले ते आपण या ठिकाणी आता अभ्यासूया. अठरा एप्रिल एकोणीसशे अठ्ठावीस रोजी गांधीजींच्या यंग इंडिया वृत्तपत्र वर्तमानपत्रामध्ये कर्वे यांचा गौरव करण्यात आलेला होता. मित्रांनो बघा, अठराशे अठरा एप्रिल एकोणीसशे अठ्ठावीस रोजी गांधी यांचं जे यंग इंडिया हे वृत्तपत्र होतं त्यामध्ये कर्वे यांचा गौरव करण्यात आला होता. तसेच अण्णासाहेब कर्वे म्हणजे महाराष्ट्रातील एक चमत्कार आहेत असे उद्गार आचार्य अत्रे यांनी काढले होते. जनतेने त्यांना जी महर्षी ही पदवी दिली होती ती जनतेने स्वयं स्वयंप्रेरणेने त्यांना महर्षी ही पदवी बहाल केली होती. तसेच पुढे एकोणीसशे छत्तीस मध्ये महर्षी कर्वे यांनी आत्मवृत्त हे आत्मचरित्र लिहिलं. मग बघा, एकोणीसशे छत्तीस मध्ये त्यांनी स्वतः जे आत्मचरित्र होतं ते आत्मवृत्त या नावाने लिहिले. महर्षी कर्वे यांना मिळालेल्या पदव्या व पुरस्कार आता आपण बघूयात.
एकोणीसशे एकावन्नमध्ये पुणे विद्यापीठाने त्यांना डिलीट ही पदवी दिली. तसेच एकोणीसशे बावन्नमध्ये बनारस विद्यापीठ यां विद्यापीठाने त्यांना डिलीट ही पदवी दिली. त्याचप्रमाणे एकोणीसशे चौपन्नमध्ये एस एन डी टी विद्यापीठाने कर्वे यांना डिलीट पद पदवी दिली. मित्रांनो, या ठिकाणी कवना असं झालेलं आहे, कर्वे कर्वेंना असं हवं होतं. त्याचप्रमाणे एकोणीसशे पंचावन्नमध्ये भारत सरकारना सरकारने कर्वे यांना पद्मभूषण हा सन्मान देऊन त्यांचं स्वागत केलं. तसंच एकोणीसशे सत्तावन्नमध्ये मुंबई विद्यापीठाने देखील त्यांना डिलीट ही पदवी दिलेली आहे. एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये कर्वेंची जी जन्मशताब्दी होती त्यानिमित्ताने भारत सरकारने कर्वे यांना भारतरत्न हा देशातील सर्वोच्च सन्मानाने गौरविलं. तर मित्रांनो, जिवंतपणी भारतरत्न हा सर्वोच्च सन्मान मिळवणारे पहिले भारतीय व पहिले महाराष्ट्रीय म्हणून कर्वे यांना ओळखलं जातं. कर्वे यांचा जो मृत्यू आहे तो वयाच्या एकशे पाचव्या वर्षी नऊ नोव्हेंबर एकोणीसशे बासष्ट रोजी त्यांचा मृत्यू झालेला आहे. मित्रांनो, त्यांनी विविध अशा संस्था ज्या स्थापन केल्या होत्या, त्याचप्रमाणे जे आपलं एस एन डी टी महाविद्यालय होतं त्यामधून त्या काळामध्ये जे महिलांना जे शिक्षण दिलं जायचं त्यामध्ये चित्रकला, गायनकला, तसेच पाककला, आरोग्यशास्त्र, प्रपंचशास्त्र इत्यादी विषय त्या संस्थेमधून त्यांना शिकवले जायचे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण महर्षी कर्वे यांचं जे समग्र चरित्र होतं ते आपण या ठिकाणी अभ्यासलं आहे.